सुरक्षा फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपा अल्पसंख्याक अध्यक्ष इम्तियाज मोमीन यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी शिबिर, अल्पदरात चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आणि बांधकाम व मजुरी करणाऱ्या कामगारांना पेटी व घरसंसार साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, संघटक सरचिटणीस गणेश घुले, भाजपा अल्पसंख्याक उपाध्यक्ष समीर पठाण, आरपीआय वाहतूक आघाडी अध्यक्ष यादवजी हरणे, उद्धव चिलवंत, जनविकास श्रमिक संस्थेचे रामकिसन कलवले, त्रिंबक गडकरी, निकिता दहिरे, तानाजी शिरसाट आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भाईंनी दरवर्षीप्रमाणे मी जवळजवळ गेली 4-5 वर्ष भाईंच्या वाढदिवसाला येतोय आणि हा वाढदिवस ते कधीही वैयक्तिक साजरा न करता, आपल्या कुटुंबासाठी न करता, रामटेकडी वैदवाडी परिसर हेच माझं कुटुंब आहे अशा प्रकारे ते वाढदिवस साजरा करत असतात.
एक रामटेकडी भागाचा युवक, अनेक युवकांचा आशास्थान आणि आमच्यासारखे भरपूर युवकांना ताकद देणारा, रामटेकडी नव्हे तर अखिल पुणे शहरामध्ये ज्यांच्या कामाचा डंका वाजतो असे आमचे इम्तियाज भाई मोमीन यांना मी अल्पसंख्याक समाजातर्फे खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
अल्पसंख्याक आघाडीचे शहराचे अध्यक्ष आणि आमचे मित्र इम्तियाजभाई मोमीन यांचा आज वाढदिवस. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत यास त्यांना शुभेच्छा.
माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर जे प्रेम करणारे माझे जवळचे कार्यकर्ते आहेत, जे माझे भाऊ आहेत, यांनी आज माझ्या वाढदिवसानिमित्त एक मोठे आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवले, ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, ज्याच्यामध्ये नेत्र तपासणी असेल, मोतीबिंदूचे ऑपरेशन असेल, कॅन्सरचे ऑपरेशन असेल, अनेक हार्टचे ऑपरेशन असेल, अशी एक मोठी आरोग्य शिबिर माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त राबवली. तसेच शासनाकडनं येणारी जी योजना आहे, त्या योजनेमध्ये बांधकाम इमारत जे मजूर कामगार असतात, जे बिगारी कामगार असतात, जे इलेक्ट्रिक कामगार असतात, जे फॅब्रिकेशनमध्ये काम करणारे असतात, अशा माझ्या भागातील मजुरांना एक बांधकाम किट आणि संसारला यूज होणारी वस्तू माझ्या वाढदिवसानिमित्त हे सगळं आज वाटप करण्याचं आम्ही काम या ठिकाणी करत आहोत.
रामटेकडी आणि वैदवाडी परिसरातील महिलांची आणि नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. यावेळी 1000 बांधकाम व मजुरी करणाऱ्या कामगारांना पेटी आणि घर संसार साहित्याचे वाटप करण्यात आले, तर 478 रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधीर शिंदे यांनी केले.